व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक एक टप्पा पुढे जात आपण आणखी काही कामं सुरू केलेली आहेत. आणखी काही गावांचा आपण दौरा केलेला आहे आणि त्या दौऱ्यादरम्यान आपल्याला अनेक गोष्टी निदर्शनास आल्या. त्या म्हणजे अनेक गावांमधल्या घरांची पडझड झालेली आहे. या अगोदरच्या काही व्हिडिओजमध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की अनेक बळीराजांचा क्विंटल क्विंटलने गहू मक्का वाहून गेलाय, भिजलाय, सडलाय. परिस्थिती भीषण आहे. काही क्षणचित्र तुम्हाला दाखवायची आहेत. एका फोटोमध्ये तुम्हाला एक म्हशीचं पिल्लू दिसेल छोटंसं. त्या पिल्लाच्या अंगावर दगड पडला आणि पंधरा दिवसामध्ये ते वारलं. खूप भयान अवस्था आहे गावांमध्ये. एक रुपयाची मदत अजून पोहोचलेली नाहीये सरकारतर्फे. त्यामुळे आपण आता इथून पुढे असा निर्णय घेत आहोत की आपल्याच्याने जेवढं शक्य आहे तेवढं त्या बळीराजाच्या घरासाठी करायचं. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतंय, सहयोग द्यावा वाटतो तो निश्चित द्या. त्याचा Whatsup आम्हाला स्क्रीनशॉट करून शेअर करा, म्हणजे आपल्याला तसा ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल. पटकन ही क्षणचित्र बघून घ्या, म्हणजे आपल्या आजच्या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करता येईल. चला, मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. आपल्याकडे मराठीमध्ये असं म्हटलं जातं की अज्ञानामध्ये सुख आहे. त्याचं कारण असं आहे, जे जास्त हुशाऱ्या मारायला जातात, जास्त ज्ञान पाजळायला जातात, ते अनेकदा तोंडावर पडल्याचं आपण बघितलेलं आहे. आणि आपल्या अति शहाणपणामुळे काही जण प्रचंड अडचणीत देखील आलेले आहेत. आणि अशीच काहीशी अडचण sharad pawar यांचा दीड शहाणा नातू, ज्याचं नाव आहे Rohit Pawar, यांच्या बाबतीत झालेली आहे.
अगोदरच यांच्यावर राज्य सहकारी बँक जी आहे त्यांनी पंचवीस हजार कोटी रुपयांचा घोटाळ्याचा आरोप केलाय. ते प्रकरण चालूच आहे कोर्टामध्ये. शिखर बँक आहेच, baramati ॲग्रो आहे. आणि आता तर राहुल गांधी यांची भलावण करण्यासाठी आणि महायुती किंवा नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्ष कसे भंपक आहे, बोगस आहेत हे दाखवून देण्यासाठी यांनी स्वतःचाच बोगसपणा उघड केलेला आहे. यांनी चक्क खोटे आधार कार्ड, खोटे पॅन कार्ड वापरलेले आहेत. आणि हे ऐकून कदाचित तुम्ही हसाल मित्रांनो, rohit pawar यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, कारण त्यांनी donald trump म्हणजेच आपले americaचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प तात्या यांचं डुप्लिकेट आधार कार्ड आणि वोटर कार्ड बनवलंय. यांच्या माणसांची कामं आहेत ही. हा, हे जे यांनी चेले चपाटे पॉइंटर पाळून ठेवलेत ना, ही त्यांची कामं आहेत. पण गोचत कोण आलंय त्यामुळे rohit pawar गुन्हा दाखल झालेला आहे. यावर devendra fadanvis यांनी खूप सडेतोड उत्तर दिलेलं आहे. नेमकं काय उत्तर आहे बघून घ्या.
काही लोकांना रोज खोटे डॉक्युमेंट दाखवण्याची सवय जडली आहे. आता आजच त्यांनी दाखवलेलं पॅन कार्ड हे खोटं निघालं. आता ते माफी मागणार आहेत का? त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे. त्या संदर्भात तर आता म्हणजे ते पॅन कार्ड नेमकं काढलं कोणी याच्यावर आता एफ आय आर दर्ज होतोय. त्यामुळे रोज खोटे डॉक्युमेंट आपल्याच घरी तयार करायची आणि प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आणि आपणही दिवसभर ती चालवायची आणि आम्हाला प्रश्न विचारायचे, त्यांना प्रतिप्रश्न विचारा. आता काय ऍक्शन घ्यायचे त्यांच्याकडनं माफी मागायला लावा. खोटं डॉक्युमेंट महाराष्ट्राला दिल्याबद्दल ते माफी मागणार आहेत का? त्यांना मागायला लावा माफी.
नकलीपणा करणे, बोगसपणा करणे ही तर पवारांची स्ट्रॅटेजीच आहे आणि तोच वारसा आता धडाक्याने rohit pawar पुढे नेत आहे. मात्र यांच्या अडचणी वाढायला लागलेल्या आहेत. मध्ये यांनी अजितदादा पवार यांच्या बाबतीतही बरीच भाष्य केली होती, बरीच विधानं केली. मात्र आता जेव्हा rohit pawar स्वतः अडचणीत आलेले आहेत तेव्हा त्यांची बाजू घेऊन कोणीही उभं नाहीये. ना sharad pawar उभे, ना supriya sule, ना jayant patil, ना jitendra awhad. म्हणजेच काय तर rohit pawar यांना हा लढा एकांगी लढावा लागत आहे. निवडणूक आयोगाकडे यांची रीतसर तक्रार गेलेली आहे. निवडणूक आयोग देखील कडक आक्षेप घेत यांच्यावर दोषारोप करत खटला भरवण्याच्या तयारीत आहे. आता अनेक जण असं म्हणतील की जाऊ द्या हो, असे अनेक खटले भरले जातात, अशा अनेक केसेस होतात, असे अनेक आरोप दाखल होतात, मात्र या धनदांडग्यांना आणि सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या या राजकारण्यांच्या पोरांना काहीही होत नाही, होत असतं.
होत असतं. लक्षात घ्या, लालू प्रसाद यादव यांना तुरुंग बघावा लागलेला आहे. अलीकडचंच उदाहरण, मुख्यमंत्री पदावर असलेले अरविंद केजरीवाल दीड वर्ष तिहारमध्ये होते तुरुंगात. आणि सगळ्यात मोठं उदाहरण, आपल्या पदाचा गैरवापर निवडणूक प्रक्रियेसाठी करण्यात आलेला आहे असा आरोप इंदिरा गांधी यांच्यावर झाला आणि त्यांचं पंतप्रधान पद गेलं. याचा अर्थ काय आहे? काळाची चक्र कधीही कशीही फिरू शकतात आणि नियती ही तुमचा पाठलाग कधीही सोडत नसते. तुमची कर्म घुमून फिरून तुमच्या समोर येणार शंभर टक्के. आता Rohit Pawar यांचे आजोबा महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आपण म्हणूया, ज्यांचे समर्थक त्यांना आधारवड, जाणता राजा वगैरे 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 म्हणतात, ते शरदचंद्र पवार यांच्याच बाबतीत बघा, काळाने अक्षरशः सूड उगवलाय असंच म्हणावं लागेल. sharad pawar यांनी आतापर्यंत प्रदीर्घ राजकारण केलेलं, मात्र वयाच्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांना पंधरा आमदार देखील निवडून आणता आलेले नाहीयेत. ही वस्तुस्थिती आहे. याचाच अर्थ काय आहे? काळाची चक्र फिरली. sharad pawar नेहमी म्हणायचे भाकरी फिरवायची वेळ आली आहे, भाकरी फिरवायची वेळ आली आहे, मात्र पवारांचीच भाकरी फिरलेली आहे. अहो, तवाच गायब झालाय. पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आम्ही सांगू की यांच्या चुलीवर नेमकं कोणी पाणी ओतलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, पुढचा व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा, अवश्य बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबत आहोत. मात्र जाता जाता पण पुनश्च एकदा विनंती आहे, marathwada तल्या अतिवृष्टी भागातील जे बळीराजा आहेत, ज्यांची घरं पडलेली आहेत, संसार उघड्यावर आलेले आहेत, लोक गोठ्यात झोपायले, लेकरं गोठ्यात झोपायले, वह्या पुस्तकं वाहून गेले, धनधान्य वाहून गेले, प्रचंड नुकसान झाले, सरकारी मदत अजून पोहोचलेली नाहीये. आपण आपल्या परीनं आपल्याला जे शक्य आहे ते सर्व करत आहोत. आता सध्या एका गावातील जवळपास पंच्याहत्तर टक्के घरं पडली आहेत. आपण त्यांना सध्या बीम, पत्रे असं साहित्य पुरवायचं ठरवलेलं आहे. बघूया, निधी संकलन ज्या प्रमाणामध्ये होईल तसं तसं आपण आपल्या कामाचा व्यापही वाढवत जाऊया. विनंती आहे, दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं, सहकार्य निधी द्यावा वाटतो त्या बळीराजासाठी, त्याच्या उद्ध्वस्त झालेल्या संसारासाठी अवश्य द्या. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला टाका, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आपण मेंटेन ठेवूया. चला, आता रजा घेतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन.